जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 10 नोव्हेंबर इसवी सन 1659, 10 नोव्हेंबर 1659 रोजी प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरचा सेनापती अफजलखानाचा वध करून एक ऐतिहासिक पराक्रम केला. शिवाजी महाराजांनी जावळीचा चंद्रराव मोरे पराभूत करून आपले राज्य वाढवले होते. हे पाहून विजापूर दरबारात संताप पसरला. बडी बेगमने दरबारात सभा भरवून शिवाजी महाराजांना पकडण्याचे किंवा ठार करण्याचे काम अफजलखानाला दिले. खानाने मी शिवाजीला जिवंत किंवा मेलेला आणीन असा विडा उचलला आणि मोठ्या सैन्यानिशी महाराष्ट्रावर चाल करून आला. मार्गात त्याने तुळजापूर व पंढरपूर येथील देवस्थानांचा विध्वंस केला. दरम्यान शिवाजी महाराजांनी शत्रूशी थेट लढाई न करता हुशारीने पत्रव्यवहार करून खानाला प्रतापगडाजवळील जावळी येथे भेटीस बोलावले. प्रतापगडाखाली एका सुंदर सदरेत भेटीसाठी जागा तयार करण्यात आली, तर आजूबाजूला मराठे मावळे झाडीमध्ये दबा धरून बसले होते. भेटीच्या दिवशी महाराजांनी जरीची कुडती, बख्तर, डोक्यावर टोप, डाव्या हातात बिचवा आणि अस्तनीत वाघनख घेतलं. आई जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन राजे गडावरून खाली उतरले. अफजलखान शाही थाटात सदरेत आला. भेटीत खानाने कपटीपणे शिवाजी महाराजांना मिठी मारली आणि अचानक जमदाड चालवून प्राणघातक वार केला, पण महाराजांच्या अंगावरच्या कुडतीमुळे तो निष्फळ ठरला. त्या क्षणी महाराजांनी चपळाईने बिचवाने खानाच्या पोटात वार केला आणि वाघनख्याने त्याचे कोथळे बाहेर काढले. अफजलखान खाली कोसळला. त्याचवेळी खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा राजांवर चालून आला, परंतु जीवा महालेंनी त्याचा हात तोडून शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले. यावरूनच हाता जीवा म्हणून वाचला शिवा ही प्रसिद्ध म्हण उदयास आली. रणशिंग वाजले, तोफेचा आवाज झाला आणि प्रतापगडाच्या परिसरातील मावळे अफजलखानाच्या सैन्यावर तुटून पडले. भीषण युद्ध झाले आणि अफजलखानाचे सैन्य पूर्णतः पराभूत झाले. या विजयात शिवाजी महाराजांना हजारो घोडे, उंट, लाखो रुपयांचा खजिना आणि भरपूर शस्त्रसामग्री मिळाली. युद्धानंतर महाराजांनी प्रतापगडावर भवानीमातेचे मंदिर बांधून तिची मूर्ती प्रतिष्ठापित केली.
अफजलखानाचा वध ही केवळ एक लढाई नव्हती, तर मराठ्यांच्या स्वराज्याची सुरुवात करणारा निर्णायक क्षण होता. या विजयाने शिवाजी महाराजांचा दरारा सर्वत्र पसरला आणि डोंगरातल्या उंदराने विजापूरच्या वाघाला खाल्लं अशी चर्चा संपूर्ण देशभर झाली. अफजलखान वधामुळे मराठ्यांचे मनोबल दुणावले आणि स्वराज्य स्थापनेचा पाया अधिक मजबूत झाला. 10 नोव्हेंबर इसवी सन 1659 सुपे, शिरवळ व सासवड परत शिवरायांकडे. 10 नोव्हेंबर 1659ला शिवरायांनी प्रतापगडावर अफजलखानाचा वध केला. त्याच दिवशी शिवरायांच्या मावळ्यांनी सुपे, शिरवळ व सासवड जिंकले. प्रतापगडापासून ह्या ठिकाणांचे अंतर पाहता आक्रमणे निर्धारित योजनेनुसार केली गेली होती व ती शिवाजीराजा अफजलखान भेटीच्या परिणामावर अवलंबून नव्हती. ह्या प्रकरणात शिवरायांनी आदिलशाही सैन्य व विशेषकरून अफजलखानला ज्या प्रकारे भुलविले ते अभ्यास करण्याजोगे आहे. शिरवळ, सुपे व सासवड परत जिंकून घेणे ही निश्चितच आक्रमक चाल होती. भेटीच्या योजनेच्या सफलतेवर शिवरायांना किती दृढ विश्वास होता हे त्यातून दिसते. जरी अफजलखानला मारता आले नसते तरी ह्या तीन जागा घेतल्याने त्याला एक कणखर संदेश मिळाला असता. 10 नोव्हेंबर इसवी सन 1683 पोर्तुगीजांनी फोंड्याचा वेढा उठवला. 5 दिवस सतत तोफा मारून सुद्धा यश येत नव्हते. विरळजी निराश झाला होता. त्याला पाद्यांनी सावरले व सांगितले, किल्ला पडल्यावाचून राहणार नाही. मराठे अतिशय चिवटने लढा देत होते. मराठ्यांना कुमक येत आहे तेव्हा माघार घेणे इष्ट ठरेल असे त्याचे मत पडले. पण पोर्तुगीजांनी त्यांचा सल्ला मानला नाही व तोफेचा मारा चालूच ठेवला. त्याचवेळी एक गोळा किल्ल्यात पडला असता मराठे सैनिक तो पाहण्यासाठी गेले. एवढ्यात स्फोट होऊन 70 मराठे ठार झाले. हे होऊन देखील विरळजी किल्ला हातात येत नाही म्हणून थकला होता. त्यात पावसाचे थैमान आणि हवामान अतिशय थंड होते. वादळी हवा आणि गारठा इतका होता की पोर्तुगीज सैनिक गारठले होते. विरळजीने माघार घेण्याचा निर्णय घेतला. मराठे खाडीची जागा ताब्यात घेतील व आपली वाट बंद होईल तेव्हा त्वरित माघार घेण्याचे ठरले. 10 नोव्हेंबर 1683 रोजी वेढा उठविला. परत फिरत असताना मराठ्यांनी तोफांवर छापा घातला, पण त्या पोर्तुगीजांनी मिळवून दिला नाही आणि वाटेत दारुगोळा नष्ट केला. पण तरी किल्लेदाराने 300 पोती तांदूळ, 200 बैल आणि काही चीजवस्तू पळवल्या.